छत्रपती संभाजीनगर शहरात एसटी कर्मचाऱ्यांचे चक्काजाम आंदोलन. चालक व वाहकाला पोलिसांचा मुलगा असल्याचे सांगत मारहाण केल्यामुळे चालक व वाहक आक्रमक झाले आहेत. चालक आणि वाहकांचे काम बंद आंदोलन सुरू. संबंधितांवर गुन्हा दाखल होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार.
आज जाफराबाद पुणे ही बस मध्यवर्ती बस स्थानकातून निघाली आणि बाहेर जाताना कुठं कारवाल्याला त्याचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्या अडथळा निर्माण झाला ह्योच कारण पुढं ठेवून त्याने बसला गाडी आडवी लावली आणि चालक वाहकाला एकदम अमानुषपणे बेदम मारहाण करत बसस्थानकापर्यंत घसरत आणलेलं त्यांनी आणि त्याकडून ते मशीन त्यांचा मोबाईल असेल हिसकून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी पोलीस आहे, माझे काय करायचं वाकडं कोणी करणार नाही अशी भाषा वापरत होता. त्यामुळे त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे अशी सर्व कर्मचाऱ्याची आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही बसस्थानकामध्ये गाड्या जागेवर उभ्या केलेल्या आहेत.
किती वेळ आता तुम्ही हे चक्काजाम?
एक 20 ते 25 मिनटं झालेले आहेत, सगळ्या गाड्या जागेवर ठप्प उभ्या आहेत.
आता कधीपर्यंत हे ठप्प राहणार?
जोपर्यंत त्याच्यावर FIR दाखल होत नाही, त्याला अटक करत नाही, तोपर्यंत गाड्या इथून हलणार नाही असं सर्व कर्मचाऱ्यांचं मत झालेलं आहे. सर्व कर्मचारी आम्ही एकत्र झालेलो आहोत.
कामगार एकजुटीचा सुट्ट्यांचे दिवस सुरू आहेत, भाऊबीज वगैरे पण झाली आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ शकतात या सगळ्या गोष्टी.
प्रवाशांची सेवाच आम्ही करतोय, प्रवासी आमच्या सोबत आहे. प्रवाशांची गैरसोय होत असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु प्रवासीसुद्धा आमच्यासोबत आहे, प्रवाशांनीसुद्धा त्यांना आम्हाला मदत केलेली आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा प्रवाशांची मागणी आहे.
मग तक्रार द्यायला तुम्ही गेलेत का?
चालक वाहक गेले तक्रार द्यायला, आता जस्ट गेलेत ते.
आणि वरिष्ठांकडून काही कारवाई करण्याचा आदेश?
वरिष्ठां अजून काही कुठल्याही प्रकारे कारवाई झालेली नाही. त्यांचा आदेश आला की आम्ही आमच्या गाड्या मार्गस्थ करू.
गुन्हा दाखल करा.